जोरा जोरा.
आयुष्य खातो आयुष्य खातो काळ सावधान. आ आ आयुष्य खातो काळ सावधान सावधान.
तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे नये डोळे धुरे म्हणून राहो. तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे, या लोकातला म्हणजे 14 भुवन सांगितले जातात ना. तुम्ही विश्वश्रेयचा भरता, मीची गायत पडलो सदा, मी गोसावी समजता त्रैलोक्याचा. तीन लोकाचा मालक आहे सांगितलं. म्हणजे आपल्याकडे त्रैलोक्य आहे, आकाश, पाताळ आणि पृथ्वी. आणि याच्यामध्ये अनेक लोक आहेत, 14 भुवन आहेत. मागा बाळपणी वे श्रीपती, जै एक वेळ खादली होती माती ते कोपणे हाती यशोदा धरिला. मग भेने भेने जैसे मुखी झाला द्यावयाचे निमिषे 14 भुवने सावकाशे दाविली ते. माती खाली होती कृष्णाने. आईने सांगितलं तोंड उघड, भिल्यासारखं नाटक केलं आणि 14 भुवन दाखवले. 14 भुवन पण करत नाही, 10वी पण करत नाही, 13वी पण करत नाही, कशात लिहिले काही गरज नाही असं म्हणतात. नाही करावं लागेल, कारण इथल्या लोकातला व्यवहार जरी चुकीच्या प्रमाणे स्वर्गस्थ पूर्व पुरुष. तुम्ही जर खाली चुकीचा वागला तुमच्या आधारस्तंभाचा पहिला अध्याय बघा काय आहे तो सावत्र. आधारस्तंभाचा पहिला अध्याय बघा काय आहे तो सावत्र कोण धुंधकारी भूत पिशाच योनीमध्ये गेला, सावत्र भावाच्या मागे लागला आणि त्याच्या माध्यमातून त्याचा उद्धार झाला. सख्या भावाला सोडायचा विषय कुठे येतो सांगा. 4 चाकाची गाडी आहे, तीन टायर आपल्या अशा टकाटक आहेत मस्त, म्हणजे त्याला म्हणजे कुठलंच पंक्चर नाही, काही नाही, पण चौथं टायर पंक्चर आहे, काय करावं सांगा त्या गाडीला घेऊन. तसं तुमच्या कुळामध्ये एक जरी चुकीचा गेला की 3 टायर पंक्चर समजायचे, कामाचे नाही. तर आमचा भाऊ आहे नाही, माझं त्याचा जमत नाही, आम्ही वाटून घेतलं, आता आमचा त्याचा संबंध नाही, नाही म्हणून जमणार. तुझ्या कुळातलं आहे ते चुकीचं वागलं की तुला पण भोगावं लागणार आहे. ते एका नावेमध्ये बसला, आमच्या बसलो व्यवस्थित, पण एक सात फांदीला धरण झाडाला लागलं, दगड जाऊन काही वाहताना भोपळे धर, लाकडं धर, नाव पाडेल ना ते, मग त्याला सुद्धा नीट बसावं लागलं ना त्या नावेमध्ये. म्हणजे एक जरी चुकीचा वागत असला तरी एक जरी ही परिस्थिती काय होऊ लागली, कारण आम्ही मार्ग सोडून चाललो, लक्ष देणं झालं आम्ही काय करू लागलो ते. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलं, तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे नये डोळे धुरे भरून राहो. डोळ्यात धूळ घालू नको, इथला व्यवहार चुकीचा आहे आणि या चुकीच्या व्यवहारामध्ये अडकू नको. एखाद्या कुळातला जर चुकीचा वागू लागला तर त्याचे भोग बाकीच्याला सुद्धा भोगावे लागतील. एक छोटंसं उदाहरण बघा, तुमच्या बांधावर एक झाड आहे, फळाचं झाड आहे, खूप तुम्ही कडल्या बाजूला तुमच्या बाजूला खूप त्याला खत पाणी घातलं, काय होईल, प्रचंड फळं फुलं लागले. आणि समजा तुमचा भाऊ पलीकडून आहे आणि त्याने त्या झाडाच्या फळाला विष घातलं, काय होईल? नाही त्याला काय करायचं कर म्हणा, मला काही त्याशी देणं घेणं नाही, मी खत पाणी घालू लागलो ना, अरे त्याने विष घातलं ना झाड वाळून जाईल ना झाड ते. तसं आम्ही सगळं करतो, आम्हाला माहित नाही त्यानं करू लागला. 10 एकर जमीन होती, 4-4 एकर आम्ही वाटून घेतले आणि माझ्या बापाच्या नावावर 2 एकर त्याला देऊन टाकले. आता त्याच्यानं माझ्या बापाचे श्राद्ध करावं, 2 एकर माझ्या बापाला नाही जमणार. त्यानं जर 6 एकरवाला करत नसेल ना तर तुला 4 एकरवाल्याला करावं लागेल ते, नाही तर ते 20 घातल्यासारखं झाड वाळून जाईल, तुला पण भोग भोगावं लागेल. कारण त्या गाडीमध्ये तू बसलायस 3 चाकाच्या आणि 4 चाकाच्या टायरमध्ये खराब झालेल्या, म्हणजे मला करता येणार नाही, मी करणार नाही असं म्हणून जमणार नाही आपल्याला. जे संतांनी सांगितले त्या मार्गावर आपल्याला चालावंच लागेल. तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे नये डोळे धुरे भरू. इथला व्यवहार फार अवघड आहे, नुसता फसवेगिरीचा आहे. देणं घेणं, देवाच्या शब्दा खायच्या, माईच्या शब्दा खायच्या, सगळं खोटारडं, सगळं खोटारडं, काही करत नाही. कारण का हरिपाठामध्ये ज्ञानोबारायांनी पण सांगितलं, काय सांगितलं, लटिका व्यवहार.
लटिकाय हो संसार.
हॅलो, तेव्हा म्हणा म्हणलं सगळ्या सोबत. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. लटिका व्यवहार आहे, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया रखार हरिवेन. काय तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे लटिका व्यवहार सर्व हा संसार. अरे फसवगिरी आहे सगळं, नुसत्या शब्दाकायच्या खोटं बोलायचं, पैशासाठी गवाही बदलून टाकायची, काही करतात. त्या सगळ्या प्रकारचे अभंग आपल्याकडे उपलब्ध आहेत. म्हणून ह्या व्यवहारात, चुकीच्या व्यवहारामध्ये तुझ्या डोळ्यामध्ये धूळ घालू नको, कारण तुझ्या डोळ्याने बघ, तुझ्या डोळ्याने तू बघ. आमच्या डोळ्याला चांगलं दिसलं पाहिजे. ज्याच्या डोळ्यामध्ये सकारात्मक दृष्टी असते त्याला जगाला वेगळं पाहण्याची गरज नाही. ज्या माणसाला स्वतःकडे पाहता येतं तो जगाकडे चांगल्या प्रकारे बघू शकतो. ज्याला स्वतःवर प्रेम करता येतं तो दुसऱ्यावर 100% प्रेम करू शकतो. ज्याला स्वतःचा खरा परिचय होतो त्याला जगाचा आपोआप परिचय होतो. पण दुर्दैवाने आम्ही आमचा परिचय करून घेत नाही, स्वतःकडे बघत नाही, स्वतःवर प्रेम करत नाही. मेलेलं बरं म्हणत असो आदला आपण करतो. तंबाखू खा, बिड्या खा, दारू पे, खोटं बोल, तासन तास गप्पा मारायच्या, पारावर बसायच्या, इकडल्या तिकडल्या गप्पा करायच्या, मोबाईल सुरू करायचा. ए दिसलाच नाही 8 दिवस झालं, जेवलाच का नाही, उपाशी खाऊ घाल त्याला नेऊन. उगाच व्यर्थ बोलत राहतो आपण, व्यर्थ वाचा करीती वाचाळ. माऊली म्हणाले ना, ते सगळं चुकीच्या पद्धतीचं आलं. म्हणून ह्या व्यवहारामध्ये अडकू नको, कारण गेलेला क्षण परत येणार नाही. या क्षणापासून सुरुवात करायची. आपल्या कार्याचे साक्षीदार आपण व्हायचे. 100% अंतरावर पडल्यावर वाटलं पाहिजे की मी आज एकही खोडी केली नाही, चुकीचं केलं नाही. 100% वाटलं पाहिजे आपल्याला झोपतळावर. आणि जागता जवासीजे तेने ध्याने भावदा भाविजे तू डोळा लागत खेकी देचे तेचे स्वप्ने. अंतकरणातून केल्यानंतर भगवंत अवघड नाही. ज्ञानेश्वर कन्या गुलाबरावजी महाराज म्हणतात, तू भक्तीच्या मार्गावर आहेस का? खरोखरच योग्य मार्गावर आहेस हे करण्यासाठी एकमेव मार्ग आहे. कोणता मार्ग आहे? त्याला स्वप्नामध्ये ते आलं पाहिजे दिवसभरात. जर स्वप्न विचित्र पडू लागले, पंढरपूर येत नाही, देहू येत नाही, आळंदी येत नाही, कीर्तन येत नाही, प्रवचन स्वप्नामध्ये येत नाही, तर समजायचं आम्ही भक्ती मार्गावर नाही. कारण का, दिवसभरामध्ये जे केलं ते स्वप्नामध्ये येत असतं. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो. तुमच्यापैकी दिंडीला पायवारीला कोण कोण जाऊन आले? जर हात वर करावं पटकन. दिंडीला जाऊन आलेले पायवारीला भरपूर लोक जाऊन आले. ठीक आहे. किती दिवस दिंडीमध्ये गेले? 15 दिवस, 20 दिवस गेले. हा, बरोबर आहे ना? आता घरी आलात, झोपलात घरी. आता मला सांगा, दिंडीतून आल्यानंतर 2-3 दिवस खरंच घरी झोपले होते का दिंडीतच होते तुम्ही? दिंडीतच होते. पडिले वळण इंद्रिया. म्हणजे 15 दिवसामध्ये तुम्हाला एवढी सवय लागली होती की ज्ञानोबा तुकाराम दुसरं काहीच नव्हतं, माऊली माऊली सवय नव्हतं. आणि तिथं आल्यानंतर स्वप्नात सुद्धा घरी पडल्यानंतर सुद्धा तुम्हाला दिंडीच आठवत होती. एवढं सोपं अध्यात्म, एवढं सोपं अध्यात्म, एवढ्या अंतकरणातून कर. जर 15 दिवसात तिथं होऊ शकतं तर तुझं आज 50 वर्ष वय आहे, मग 50 वर्षात व्हावं ना एकदा तरी. होतच नाही, कारण इथं खोड्या केल्याशिवाय राहतच नाही, मीपणा दाखवल्याशिवाय राहतच नाही. अरे कुणाला मीपणा दाखवू लागलो? आज ना उद्या सगळे जाणार आहेत ना स्मशानात, ते मरणार आहेत ना. आमच्या अगोदरचे मोठे मोठे होते, कुणा कुणाचे बॅनर शिल्लक राहिले?
कुणा कोणाचे नाव शिल्लक राहत? आजोबाचं नाव माहित नाही मला, पंजोबाचं नाव माहित नाही मला, पण ज्ञानोबा तुकोबा गोरोबाचं सगळ्याचं नाव आम्हाला पाठ आहे. का? कारण आम्ही त्यांनी केलं ना, या व्यवहारात अडकले नाहीत ना. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नये डोळे धुरे भरमोही राहो. इथला व्यवहार अवघड आहे. परभणीला इथं ॲडिशनल डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट होतो, इथून माझी बदली झाली. आणि आमच्या बायकोचा पाहुणा तुमच्याच तालुक्यातला असल्यामुळे मी काही जास्त खोलात जात नाही, इथं नाहीत म्हणून बोलतो ते उदाहरण. त्यांच्या आम्ही इकडं संभाजीनगरला माझं प्रमोशन झालं, तिकडे गेलो ॲडिशनल कमिशनर म्हणून. हिंगोलीकडे जायचं होतं. बायको काय म्हणाली, अहो त्यांच्या लग्नात जाणं झालं नाही ना 2 वर्षाखाली, एवढं बिचारे आपल्याला बोलवले होते, तर काय करू आपण आता सहज जाता जाता भेटू. म्हणून परभणीला आम्ही त्यांच्या घरला भेटायला गेलो. ती म्हातारी घरी होती, सून घरी होती, आम्ही तिथे बसलो होतो. पण जाताना बायकोनं काय म्हणलं, का तरी काय म्हातारा जाऊ नये. फळं घ्यायला गेलो, सेब घेतले आम्ही, 200 रुपये किलो सेब. त्याला म्हणलं 2 किलो सेब दे आणि 500ची नोट दिली. ते म्हणजे छुट्टा नाही साहेब. आता इतक्या जड अंतकरणाने घेतले होते 400चे सेब, आता काय सांगू तुम्हाला, इच्छा होती पण बायको म्हणली घ्या. 200 रुपये किलोचे 2 सेब, 2 किलो घेतले, 400 रुपये दिले. तिथंच माझं जड अंतकरण झालं होतं, कुणाचं उदा होतंच. आणि ते म्हणते चिल्लर नाही, आणि ती बायकोच्या समोर. मग ते म्हणे अजून अर्धा किलो देऊन टाक. त्यांनी मोठे 2 शेप दिले, ते भरलं म्हणे अर्धा किलो, 500 रुपये घेतले. जड अंतकरणाने गेलो, पाऊल एक एक असा टाकत की 500 रुपये चाले, 500 रुपये चाले. गेलो त्यांच्या घरी, ते म्हातारी आली, हां हां तू फलानी माका, हे जावई बापू का, हां हां या या. अगं आता पुरीचं नाव बदललं त्यांच्या. ती म्हणाली ए शांता इकडे ये, शांता इकडे आण ना लेकराला इकडे घेऊन ये. ती म्हणे मामी लेकरू झोपलंय. अगं आण इकडं, महाराजाचा आशीर्वाद घेऊ दे. आण आणलं बाबाचा आशीर्वाद, मला बाबा बी म्हणाले महाराज बा आणलं बा त्या पाळण्यातून झोपीतून लेकरू उठून, 3 महिन्याचं लेकरू महाराजाच्या मांडीवरती, माझ्या मांडीवर आशीर्वाद घ्यायला. 500चे शेप आणले होते, दिलं मांडीवर, ते झोपीतच होतं. बायको म्हणते हम्म, हम्म. म्हणलं काय? अगं मी म्हणलं 500चे शेप आणल्यात ग. हम्म. घातलं खिशामध्ये हात, सत्य सांगतो मला, मला जड गेलं. हा 500ची नोट निघाव काय सांगा बरं, 100ची तर निघाव काय? काय त्या घरी ते काय नाही महाराज लोक तिथं काही करून ठेवतात. हे 500ची नोट दिली, दिली त्या लेकराच्या, ते झोपीतच होतं, त्याला काय तीन महिन्याच्या लेकराची बुडकुना खाली पडली, तिची माय वाकली ब्लाऊज मध्ये असे, हा घेऊन जा लेकराला झोपी घाल. 500ची नोट दिल्यावर लेकराला घेऊन गेली. तुका म्हणे इह नका डोळे धुरे. हाच व्यवहार झालाय सगळा, असाच व्यवहार झालाय. फक्त दाखवण्यासाठी करायचं, काही देणं घेणं नाही, नुसत्या औपचारिकता. त्या संशयानं सुद्धा नाव घ्यायला झालं, यांचं भाषण त्यांचं भाषण, तिथं पण मोबाईल काढलं, तिथं पण रेकॉर्डिंग, यांच्या स्वप्नात गेलो त्याच्यावर पण बातम्या सुरू झाल्या. अरे कुठं काय करू लागलो आपण बघा ना. 10 रुपयाच्या दुकानावर लाईन लावून राहतो, लाईन लावून. आता डिपार्टमेंटचे स्वतः आम्हाला बघावं लागलं ना सगळ्या गोष्टी ह्या. त्यात असे नगदी पैसे हातात घेऊन उभं राहतं, बाटल्या घेतं तिथून, आणि पुन्हा काय करतं त्याच्यामध्ये, तुम्हाला कसं काय माहिती आहे? नसेल माहिती.
हा अनुभव आपण कीर्तनात सांगण्यासाठी पाठ केलं, असंच म्हणायचं. पाणी टाकून पितं आणि दूधवाला घरला येतो. एक तारीख झाली बरं का, बिल द्या. आम्ही का पळून चालू का? देऊ की मग. लई पाणी उरायला बरं दुधामध्ये, जरा पाणी कमी टाका. लई पाणी दुधामध्ये पाणी जास्त लागलं आणि दारूमध्ये टाकून पितो. नगदी पैसे हातात धरून दारूच्या दुकानावर जातो आणि इथं महिना संपला तर बिल देत नाही. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहार नये डोळे धुरे भरून राहू. लग्नामध्ये नाचत पुढे पळणार, चला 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 बाजा वाजत पुढे जा. आणि मेल्यानंतर कुणीच पुढे राहत नाही, सगळे मागं. गाडगं धरले एकटेच पुढे राहतं, बाकी सगळे मागं राहतात. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नये डोळे धुरे भरून राहू. शेवटचं उदाहरण सांगतो, वस्तुस्थिती हीच झाली आहे, पण डोळ्यात धूर घालू नका या क्षणाला. आता तरी पुढे हाची उपदेश, आता दिस अवधान. या क्षणापासून बदल म्हणजे बदल, 100% टाकून द्यायचं, मोकळं होऊन द्यायचं, संसार करायचा आनंदाने करायचा, भांडतंटे करू नये. एका हाताने केले दुसऱ्या हाताने भरावं लागणार आहे. पेड बुये बबूल का आंबुआ कहा से पाय. बाबळ पेरली किती खतपाणी घाला त्याला आंबे लागणार नाहीत, 100% काटेच येणार आहेत. आणि अंधाकारात सुद्धा चुकीचं करायचं नाही, अंधारात सुद्धा चुकीचं करायचं नाही. कुणी बघत नाही माझ्याकडे, पुन्हा आपण चुकीचं करतो, बघत नाही. तू तुझ्याकडे बघ, तू ज्या दिवशी स्वतःकडे बघशील त्या दिवशी तुझ्याकडनं चुकीचं घडत नाही. खुलताबाद तालुक्यामध्ये माझं कीर्तन झालं कन्नडच्या बाजूला. खुलताबाद मागे येत होतो, 3 महिन्याखालची घटना आहे. पेरू वगैरे खूप आले होते. सोबतचा माणूस मला म्हणाला की सर इथं फार पेरू चांगले मिळतात. म्हणलं घ्या. गाडी उभी केली, पुढे गेले आमचे सारथी, तेच होतं गाडीमध्ये, ये जाऊ त्याला विचारा, पेरूसाठी गाडी उभी केली तिथे. म्हणजे लई मिठ्ठे मिळतात म्हणे पेरू, लाल भडक. उभी केली गाडी, ए महाराजा गाडी में मिठ्ठे पेरू देना, मिठ्ठे देना. ते म्हणे घ्या मिठ्ठे, बहुत मिठ्ठे. कापले त्याने लाल भडक पेरू असं मध्ये. आणि हळूच त्याला काय म्हणते, नमक मिरची है का तेरे पास? ते म्हणे है ना. त्या गाड्याच्या खालून टोपलं काढलं त्यानं आणि त्याच्यात मीठ मिरची मारून दिलं. आता मला तुम्हाला विचारायचं, महाराजाला काय खाऊ घालायचं होतं? मिठ्ठे पेरू गोड, आणि काय टाकलं त्याच्यावर? मीठ मिरची. कळलं का? तुका म्हणे इह लोकीच्या पोरगी ना एवढी चांगली मिळाली आहे, पोरग एवढे चांगले मिळाले, लई माणसं चांगली येतं, झालं लग्न. आता कशाला मीठ मिरची टाकतो मग? तुला हेच येत नाही तेच येत नाही, गाडीला पैसे आण, घोड्याला पैसे आण. आता व्यवहारात कशाला अडकतो? चांगलं म्हणलास ना, पेरूसारखी गोड आहे ना, पेरूसारखा गोड आहे ना जावई, सून चांगली मिळाली ना, मग आता कशाला मीठ मिरची मारतो? आणि त्याच्यानं गणित बिघडून चाललंय. विठोबा.
क्षणक्षणाचे करावा विचार तरावया पार भोजन. प्रत्येक क्षणाला विचार करायचा, एक तारखेची उद्याची वाट बघायची नाही, कारण आयुष्यातला क्षण कधी संपणार आहे, मृत्यू कधी येणार आपल्याला माहिती नाही. मृत्यू 100% प्रत्येकाला निश्चित आहे, पण अनिश्चितता काय आहे, कधी येणार आहे आपल्याला माहिती नाही. नाथ महाराजांनी सांगितलंय रामायणामध्ये 10व्या स्कंदामध्ये नाथ महाराज असं म्हणतात, नरदेहाचे आयुष्य जाण कोटी वेचिता सुवर्ण, नरदेहाचे आयुष्य जाण न मिळेल अर्धा क्षण नाना साधने करिता. कोट्यावधी सुवर्ण जरी वेचलास, पैसा जरी घातलास, अर्धा क्षण सुद्धा आयुष्य मिळू शकत नाही माणसाचा. ठरलेला जाणार म्हणजे जाणार, आणि वाचवायचं असेल तर फक्त भगवंताची कृपा वाचवू शकते, दुसरं कोणी वाचवू शकत नाही. म्हणून आपण वेळेचा विचार करायचा. क्षणक्षणाचे करावा विचार तरावया पार भव. थोडक्यामध्ये आपल्या वाट्याला कर्माला प्रामाणिकपणे करा, प्रामाणिकपणे करा, खूप आनंद आहे. त्यासाठी वेगळी नाव शोधावं सुद्धा लागत नाही, कारण कर्मातून माणूस तरुण जाऊ शकतो. अनेक लोक तरुण गेले, आपण पण तरुण जाणार आहोत. तुमच्या घरला आलो, बामणा म्हणून बोलवलं, महाराज म्हणून बोलवलं, चहा पाण्या बघा, भांडं बायकांच्या हातून भांडं पडलेलाच आवाज आम्हाला कळतो आणि आपटलेला आवाज आम्हाला कळतो. एवढे ज्ञानी फक्त करतो आपण सगळे, बरोबर ना? म्हणजे चांगल्या वाईटातला फरक आपल्याला कळतो. भांडं पडल्याचा आवाज आणि आपटल्याचा आवाज 100% कळतो. आपटून अजिबातच काही करायचं नाही संसारामध्ये. आपटून केलं की त्याचे परिणाम विपरीत होतात. जे पेरलं ते उगवत असतं. म्हणून चुकीचं आपटापटी करायचं नाही, गोंधळ घालायचं नाही, चिडाचिडी करायचं नाही, आनंदाने करायचं. क्षणक्षणाचे करावा विचार करावया पार भवजल का नाशवंत देह जाणार सकळ आयुष्य पाहतो सावधान. आणि 100% जाणार. तुम्ही किती गोरे असा, काळे असा, दानशूर असा, प्रेमळ असा, कोणी हात ठेवून घेत नाही, पाय ठेवून घेत नाही, नाक डोळ्याचे समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. एक गोळी 5 वेळा माऊलीचा फोटो घरात ठेवायचा, देवघरातला वेगळा आणि बैठक रूममधला वेगळा. बैठक रूममध्ये आलं की नाराज माणसाला नमस्कार करायला मिळतो. कळत न कळत दोन शब्द माऊलीबद्दल विचार मनामध्ये येऊन जातात. म्हणून माऊलीचा फोटो घरात असावा, गळ्यामध्ये माळ असावी, तुळशीची असावी. बऱ्याच ठिकाणी तुळशीच्या माळा म्हणून चुकीच्या फसवल्या जातात. माळा तर वेगळ्याच असू शकतात, पण तुळशीची माळ, माऊलीचा फोटो, ज्ञानेश्वरी आपल्या घरात असावी. सार्थ ज्ञानेश्वरी असावी, जेणेकरून कळेल, कारण प्राकृत भाषेतली ज्ञानेश्वरी कळत नाही. मी ज्ञानेश्वरीच का वाचा म्हणतोय, कारण सगळ्या संतांचे प्रमाण तुम्हाला दिले, सगळ्या संतांनी ज्ञानेश्वरी वाचायला सांगितले आणि त्यांनी सांगितलेलं आपण ऐकलं की त्यांना पण आपोआप आनंद वाटणार आहे संतांना, म्हणून ज्ञानेश्वरी वाचायला सांगितले. आणि भावार्थ ज्ञानेश्वरी आपल्याकडे असावी वाचायला अशापेक्षा. आता रेकॉर्डिंग करू नका, तर मला थोडंसं वेगळं सांगायचं, नाही तर लोक तुमचं व्हिडिओ बघून माझ्या मागे लागतील की महाराज आम्हाला पण ज्ञानेश्वरी पाठवा. मी तुळशीच्या माळा.